Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ज्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठ्यांना OBC आरक्षण मिळालेलं आहे, त्याच हैदराबाद गॅजेटनुसार भटक्या विमुक्त जातींना देखील आदिवासीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं अशी मागणी घेऊन येत्या दहा तारखेला Laxman Mane हे आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे. नमस्कार, मी आदित्य पवार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. गेले अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा प्रलंबित होता आणि त्यासाठी मनोज जरांगे यांनी मोठ्या संख्येने आरक्षण उभं मोठ्या संख्येने आंदोलन उपस्थित केलं, ते आझाद मैदानावरती धडकलं आणि त्यानंतर सरकारने त्यांच्या काही मागण्या ह्या मान्य केल्या. त्या आता पूर्ण झाल्या का नाही झाल्या हा अभ्यासाचा विषय आहे. मात्र आता Laxman Mane देखील त्याच गॅजेटियरनुसार हे आरक्षण मागणीची माग करत आहेत. काय सांगाल?
मराठा बांधवांना राज्य सरकारनं न्याय दिला याच्याबद्दल राज्य सरकारला धन्यवाद. भटक्या विमुक्त जमाती या गेली पन्नास वर्षाहून जास्त काळ चळवळी करत आहेत आणि आमच्या सगळ्याची मागणी अशी आहे की आम्हाला आदिवासींमध्ये घाला, एस टीमध्ये आम्हाला घाला. तर राज्याचं सरकार त्याला काही मान्य होत नव्हतं, म्हणून आम्ही केंद्र सरकारकडे अनेकदा गेलो. एकही प्राईम मिनिस्टर आम्ही असं ठेवला नाही की ज्याला आम्ही भेटलो नाही, सगळ्यांना भेटलो. कोणीच असं म्हणाल नाही की हे आम्ही तुमचं करत नाही, बसत नाही, कुणीच म्हणलं नाही. राज्यातही कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं नाही की हे बसत नाही आणि आम्ही करत नाही. प्रत्यक्षामध्ये काही केलं नाही. प्रत्यक्षामध्ये जेव्हा त्यांना आम्ही हे सांगत होतो की अहो कर्नाटकामध्ये माझे नातेवाईक आहेत, ते शेड्यूल कास्ट आहेत, आंध्रात माझे नातेवाईक आहेत, ते शेड्यूल ट्राईब आहेत, विदर्भातले माझे नातेवाईक आहेत, ते शेड्यूल कास्टमध्ये आहेत, हे आम्ही सांगत होतो. पण ते आम्हाला काय सांगत होते, राज्यकर्ते आम्हाला असं सांगत होते की अहो ते बाहेरच्या राज्याचं इथं कसं लावता येईल, त्यांची लिस्ट वेगळी, आपली लिस्ट वेगळी. त्याच्यामुळं आम्ही हा यापूर्वी त्याच्यामुळं आम्ही काय करत होतो, आम्ही राज्य सरकारच पकडून बसलो होतो.
यापूर्वी बर
राज्यकर्त्यांनी आमचं काय केलं, कात्रज केलं.
हां
हे केव्हा कळलं आम्हाला? जेव्हा मराठा म समाज रस्त्यावरती एवढ्या प्रचंड संख्येनं आला, सरकारवरती एवढं मोठं दबाव आणला, तेव्हा सरकारला कसं काय कळलं की हैदराबाद गॅजेट काढावं, बॉम्बे गॅजेट काढावं, सातारा गॅजेट काढावं.
हैदराबाद गॅजेट सातारा.
म्हणजे चिमायला तुम्ही अडचणीत आलात आणि मोठ्या जातीचं प्रेशर आलं की करा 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 वाकलात.
आणि आम्ही इथे टाचा घासून मरतोय, पन्नास वर्ष संघर्ष करतोय, किती वेळा आम्ही तुरुंगात गेलो असेल त्याला हिशोब नाही. हां, तर तुम्हाला कळत नाही तर कळत नाही असं नव्हतं, तर तुमचे हितसंबंध गुंतलेले जेव्हा होते तेव्हा तुम्ही वाकलात. आम्ही स्कॅटर्ड लोक आहोत, आम्ही काय करणार कुणाचं?
भाऊ, आता तुमची मागणी जी आहे ती पहिल्यापासून तुम्ही लावून धरलेली होती, आता तुम्ही ती मागणी करत उपोषण देखील करणार आहात. हा सगळा एक येणारा भाग आहे, परंतु आत्ता जो गॅजेट त्यांनी लागू केलेला आहे आणि त्याच्यानुसार आरक्षण देण्याचा जो वादा केलेला आहे त्याला अनेक बाबींनी चॅलेंज येऊ शकतो. अनेक कायदे विशेषक ज्यामधले पंडित मानले जातात ते देखील म्हणतात की मराठ्यांना अजून आरक्षण मिळालं नाही. मग आता पूर्णतः त्याचं काही अंमलबजावणी झालं नसताना आपण का उपोषणाला पहिलाच एल्गार दिलेला आहे?
हे बघा, साधी गोष्ट अशी आहे, या भटक्यामुक्त जमाती आहेत ना, त्यांचा प्रश्नच वेगळा आहे.
हम्म.
आम्ही कोणाचं काही काढून मागत नाही, आम्हाला कोणाच्या यादीत घाला म्हणत नाही, आमचं पर्सेंटेज वाढवा म्हणत नाही, आम्ही नवीन काहीतरी द्या म्हणत नाही. आम्ही काय म्हणतो आहोत की आमच्याकडे साडेपाच टक्के जागा आम्हाला दिलेल्या आहेत, तुम्ही त्यात नका वाढवू, पण साडेपाच टक्क्याचा आमचा स्वतंत्र संवर्ग करा.
हम्म.
आणि आम्ही OBC नाही, आम्ही बलुतेदार नाही, आलुतेदार नाही, आम्ही गावातले लोक नाही, गावकुसा बाहेरचे सुद्धा लोक नाही, आम्ही लांब आगंदारीमध्ये माळांवरती राहणारे लोक. आम्हाला कुठलं गाव? आम्हाला गावच नाही, आम्ही फेसलेस आहोत. आता अशा समाजाला तुम्ही आधी द्यायच्या ऐवजी त्याला खेळवत राहिलात आणि तुमच्या जातीची अडचण आल्यावर रस्ता निघाला. आता कसा का होईना रस्ता गावला आहे ना, तुम्ही एकदा ही पॉलिसी मान्य केलीत ना की बाहेरचा रेफरन्स बाहेरच्या राज्यातला चालतोय, तर माझे प्रश्न सगळेच सोपे झाले. सुप्रीम कोर्टात जा की बाबा, मी कुठे नको म्हणतो आता. हां, कुठेही कुठेही जाऊ दे, ते मराठ्यांचा टिकेल की नाही तो त्यांचा मॅटर आहे, तो माझा नाही.
बर.
ते मोठ्या माणसांची लढाई आहे, त्यात काय मी नाही.
हम्म.
हां, आम्ही लहान माणसं आहोत.
बर.
आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला नवीन काहीच करायचं नाही, आम्ही ट्राईब आहोत याबद्दल केंद्र सरकार, राज्य सरकार एवढंच नाही तर आम्ही ओरिजिनल ट्राईब आहोत असं दिल्लीचं मत आहे, एक्सपर्टचं मत आहे.
बर.
त्याच्यानंतर दोन्ही शेड्यूल कमिशन, शेड्यूल कास्टचं कमिशनर, शेड्यूल ट्राईबचा कमिशनर यांचंही एक मत आहे.
बर.
आणि तरीसुद्धा आमचं होत नाही, आमची तक्रार आहे.
बर.
त्यामुळं आम्हाला नवीन काही कुणाला काही सांगायचं नाही, आम्हाला कुणाचं काही घ्यायचं नाही काढून. अगदी आदिवासींचं सुद्धा आम्हाला नको आहे. त्यांच्या सात पर्सेंट जागा आहेत ना, त्या त्यांच्यातले आम्हाला अर्धासुद्धा नको.
बर.
आमच्या साडेपाच आहेत ना, त्यांना तुम्ही फक्त स्टेटस आदिवासींचं द्या, म्हणजे शेड्यूल ट्राईबचं द्या, म्हणजे काय होईल तर आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन मिळेल.
हम्म. बरं, म्हणजे तुम्ही आदिवासीतनं आरक्षण नाही मागत आहे?
आदिवासींच्यातनं त्यांच्यातलं आम्ही नाही मागत आहे, आम्ही ट्राईबच आहोत.
बर. हम्म.
आम्ही हा म्हणजे ट्राईबच आहोत, नोमॅडिक ट्राईब आणि क्रिमिनल ट्राईब.
म्हणजे तुम्ही ऑलरेडी भक्ती विमुक्त म्हणजे ट्राईब, मग तुम्हाला अडवलं कुठे जातं आरक्षणामध्ये?
अठराशे आम्हाला अडवलं याच्यात जाते की आम्ही लिस्टेड नाही, कारण त्यावेळी आम्ही ओपन जेलमध्ये होतो. आमच्या तारा, तुम्हाला सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, आम्हाला बावन्नला स्वातंत्र्य मिळालं. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. तेव्हा घटना होऊन गेली होती, परिशिष्ट होऊन गेली होती, सगळं गाव जीवन उठलं होतं. नंतर आम्ही बावन्नला आमच्या तारा नेहरूंनी तोडल्या, आम्हाला मुक्त केलं, म्हणून आम्हाला विमुक्त म्हणतात. आम्हाला मुक्त केलं त्याच्यामुळं. आणि कळत कुणाला काय होतं, आम्हाला कळायला बहात्तर त्र्याहत्तर साल उजाडायला लागलं. म्हणजे आमच्यात एज्युकेशन घेऊन पुढं आलेला माणूस बहात्तर पंच्याहत्तरला आला. बहात्तर पंच्याहत्तरपर्यंत आम्हाला काय कळत होतं, आम्ही कुठल्या लिस्टमध्ये आहे आणि कुठल्या लिस्टमध्ये नाही आणि काय आहे आणि काय नाही, काहीच कळत नव्हतं. जेव्हा कळायला लागलं तेव्हापासून आम्ही मागण्या करतोय की अरे आम्ही ट्रायबल लोक आहोत, आम्हाला ब्रिटिशांनी सक्तीने इथं आणलेलं आहे, याचे सगळे पुरावे आहेत. मी विमुक्तायन नावाचा मोठा संशोधन करून ग्रंथ लिहिला त्यासाठी की बा सगळ्यांना कळावं. आता याच्यापेक्षा आम्ही काय करायला पाहिजे, या राज्यकर्त्यांची इच्छा आहे की नाही हा प्रश्न आहे.
पण मग ती जी तुम्ही आकडेवारी मागताय ती पन्नास टक्क्याच्या आत आहेत की वर जाते?
आणि हे सम पन्नास टक्क्याच्या आता आपलं कशालाच काहीच काहीच डिस्टर्ब नाही. पन्नासची लिस्टमध्ये ऑलरेडी आम्ही साडेपाच टक्के आहोतच. आम्हाला पन्नास क्रॉस करायचा सुद्धा विषय नाही, आम्हाला कुणाचं काही काढून द्यायचं नाही, काहीच नाही. आम्हाला फक्त स्टेटस द्यायचं आहे. जे आता विमुक्त भटके म्हणताय त्याच्याऐवजी आम्हाला तुम्ही ट्रायबल स्टेटस द्यायचं आहे.
म्हणजे त्यातनं तुम्हाला आदिवासीचं लाग हा
दोन गोष्टी होतील, दोन गोष्टी महत्त्वाच्या होतील. आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन आलं ना तर ॲट्रॉसिटीच्यासाठी आम्हाला मोठा उपयोग होईल, कारण आमचे पालक कुठेही पडतात, लोक मारतात, पण आम्हाला ॲट्रॉसिटी लावता येत नाही.
हा बर हम्म. बर
हा एक मुद्दा. दुसरं, आम्हाला केंद्राचाही पैसा मिळत नाही आणि राज्याचाही पैसा मिळत नाही, कारण आम्ही आम्ही बजेटेडच नाही.
बर
आम्ही आमच्यासाठी बजेट हेड नाही, राज्य सरकारकडे नाही आणि केंद्राकडे पूर्वी होतं ते आता रद्द झालेलं आहे.
बर
सदुसष्ट सालीच रद्द झाला, आता म्हणजे सदुसष्ट साली रद्द झाला, कारण आम्ही तो कायदा गेला, अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार जमाती कायदा जो होता तो गेला, त्याच्यामुळे त्याला मिळणाऱ्या ग्रँट होत्या त्याही गेल्या आणि आमच्या हातात पोपळा, आमच्या हातात काहीच नाही. तेव्हा आम्हाला स्वतंत्र बजेट हेड पाहिजे, आम्हाला स्वतंत्र बजेट पाहिजे, आमचं स्वतंत्र डिपार्टमेंट पाहिजे.
इकडे या साईडला.
हां, आता हे ह्याच्यातलं काहीच होत नाही ना,
हम्म.
ह्याच्यातलं काहीच होत नाही. आम्हाला आश्रमशाळांना सुद्धा पैसा सी एफ फंडातनं मिळतो मुख्यमंत्र्यांच्या. आमचं बजेट कुठे आहे?
नाही, पण हे सगळं झालं, तुम्ही ही मागणी केली, सरकारने जरी मान्य केली तरी याला चॅलेंज दिलं जाऊ शकतो ना.
कशाचं कोण करणार चॅलेंज? आम्ही ट्रायब आहोत, करू दे कोणाला चॅलेंज करायचं, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही ट्रायब आहोत. आम्हाला साडेपाच टक्के पॉप्युलेशन.
याच्या याच्यापूर्वी काय तुम्ही मागणी केली नाही का मुख्यमंत्री?
अहो शंभर वेळा मागणी केली, राज्यकर्त्याने आम्हाला कात्रज दाखवला. मी सांगितलं ना तुम्हाला, आम्हाला काय सांगितलं, अहो ते बाहेरच्या राज्यात केलंय, आपल्यात कसं करता येईल? आता कसं करता येईल म्हटल्यावर काय, आम्ही दिल्लीला जायचे. आम्हाला म्हणाले ते दिल्लीत कॉन्स्टिट्यूशन अमेंड करायला पाहिजे.
बरं, आता मग पुढचा पाऊल तुम्ही दहा तारखेला आझाद मैदानावर बसणार.
मी दहा तारखेला आझाद मैदानावर उपोषणाला बसणार, म्हणजे मी बसणार, मी मी एकटाच नाही बसणार, आमच्या बेचाळीस जमातीचे सगळे जातींचे प्रमुख सगळ्यांना मी आवाहन केलेलं आहे की सगळे येऊन तिथे येऊन उपोषणाला बसूया.
हम्म. हां.
Laxman Mane एकटा नाही उपोषण करणार, आम्ही सारे उपोषण करणार.
बरं. भटक्या विमुक्त सगळे
हा, भटक्या विमुक्तांचे जेवढे लोक तिथे येतील ते सगळे आम्ही उपाशी राहणार, कारण आमचं बाप जा द्यायचो आम्हाला ट्रकनं माल पुरवायला आम्हाला.
मागण्या पूर्ण होतील असं वाटतंय का तुम्हाला?
अहो ते असं आहे की पाच लाख लोक मी बुद्धाच्या रस्त्याला घेऊन गेलोय. आता मला युद्धाच्या रस्त्याला पाठवू नका. जर तिकडं पाठवलं ना तर पळता भुई थोडी करू. हा, मग तो किती मोठा मंत्री असू दे आणि मुख्यमंत्री आणि किती संरक्षणात असू दे, त्याचं मी तुम्हाला एवढं सांगतो, पायानं सुद्धा दगड मारणारे आमच्याकडे लोक आहे, हातानं तर मारतातच, तर त्याचा प्रॉब्लेम नाही.
बरं तू
ते तिथून मी काढलं, हिंसा सोडली, हां, हिंसात्मक गोष्टी होत्या त्या सगळ्या सोडल्या.
हम्म.
आज माझी माणसं सेटल होत आहेत आणि I am very happy की आम्ही बौद्ध झालो, आम्ही सेटल होतो आहोत. आम्हाला तो प्रश्न नाही, आम्हाला तुम्ही मेन स्ट्रीममध्ये घेणार की नाही हा प्रश्न आहे. आणि हे नेमकं तिथेच यांना काय वाटते, कशाला यांना काय द्यायचंय, सत्ता द्यावी लागेल हो.
मराठा आरक्षणावरनं तुम्हाला पण एक मार्ग निघालेला आहे असं तुम्हाला वाटतंय?
हां, आम्हाला मार्ग घावला म्हणजे त्यांनी दिला.
हा.
आतापर्यंत ते चोर देत नव्हते, हे सारे चोर, मी तुम्हाला सांगितलं हे सारे चोरच आहेत हो.
सत्ताधारी देत नव्हते. बरोबर.
हां, हे चोरच आहेत. हां, आणि दुसरी गरीब माणसाला फसवणूक करायची, त्याची दिशाभूल करायची, दुसरीकडे पाठवून द्यायचं.
बरोबर.
हां, त्यामुळे आम्ही दिल्लीला हेलपाडे मारतोय.
नक्कीच.
हां.
अ, तर मराठा आरक्षणानुसारच आम्हाला देखील तो आरक्षणाचा मार्ग मिळाला आहे असं Laxman Mane म्हणत आहे. त्यानुसार आम्हाला आरक्षण मिळावं आणि त्यासाठी दहा तारखेला Laxman Mane हे त्यांच्या समाजासोबत आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे. थेट सरकारला इशारा दिलेला आहे. अ, आरक्षणासाठी, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणासाठी गेले अनेक वर्षांपासून Laxman Mane प्रयत्न करत आहेत, मात्र कुठेही यश त्यांना मिळालं नाही. हैदराबाद गॅजेटियरनुसार तो परराज्यातला गॅजेट आहे, महाराष्ट्रात कसा लागू होऊ शकतो अशी एक ठाण मांडणी सरकारच्या वतीने मांडण्यात आली होती. त्यामुळे त्यांना हा आरक्षण अ, जे आदिवासींचं आहे ते मिळत नव्हतं. मात्र आता कुठेतरी हा मार्ग सुखूर झालेला आहे आणि या मार्फत आम्हाला आरक्षण मिळू शकतं असं Laxman Mane म्हणत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा सरकारची डोकेदुखी वाढलेली आहे. सरकारपुढे मोठं आव्हान होतं मराठा आरक्षणाचं. आझाद मैदानावरती मनोज जरांगे उपोषणाला बसले होते, मात्र तो मार्ग सोडल्यानंतर आता पुन्हा एक नवीन आव्हान सरकारपुढे Laxman Mane यांच्या रूपाने पुढे येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता दहा तारखेला या उपोषणाला, या आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी आदित्य भवार, Mumbai Tak.